शोले हा जुना चित्रपट सर्वांनाच आठवत असेल. चित्रपटातला प्रत्येक डायलॉग सुद्धा जुन्या मंडळींना आज पाठही असेल. आठवतो का? त्यामध्ये असराणी एका जेलरच्या भूमिकेमध्ये होते आणि त्यांचा एक डायलॉग होता, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ और बाकी मेरे साथ आओ. खरं म्हणजे अर्धे इकडे गेल्यानंतर आणि अर्धे तिकडं गेल्यानंतर बाकी त्यांच्या सोबत यायला कुणी उरत नाही. अशीच परिस्थिती महाराष्ट्राची झाली आहे. महाराष्ट्र संपत चाललाय, मुंबई तर संपलीच आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आजचा विषय अत्यंत गंभीर आहे. राजकारण सोडून आहे, कसल्याही प्रकारचं राजकारण आजच्या विषयामध्ये नाही. आजचा विषय फक्त महाराष्ट्राच्या संदर्भातला आहे. आजचा विषय महाराष्ट्राच्या मातीच्या संदर्भातला आहे. आजचा विषय आपल्या जीवाच्या मुंबईच्या संदर्भामधला आहे. आणि जर महाराष्ट्रामध्ये मुंबईचं महत्व कमी झालं तर महाराष्ट्रात काय उरेल, आणि महाराष्ट्राचं महत्व, उर्वरित महाराष्ट्राचं महत्व कमी झालं तर मुंबईचं काय उरेल, असा एक अत्यंत महत्वाचा आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आज आपण चर्चेला घेतोय. खरं म्हणजे आपण सगळेजण नेमकं काय करतोय, कुठे आहे, काय लिहितोय, काय वाचतोय, काय बोलतोय, कशात गुंतलो आहोत, काय करतो आहोत, या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि आपल्याला विविध प्रश्नांमध्ये गुंतवून वेगवेगळ्या विषयाकडे आपलं लक्ष डायव्हर्ट करून कुणी आपली लूट करतंय का, कुणी आपल्याला लुटलंय का, कुणी आपलं अस्तित्व संपवलंय का, कुणी आपल्या मुंबईचं अस्तित्व संपवलंय का, कोण महाराष्ट्र संपवायला निघालाय का, ही गोष्ट आपण आता विचारात घेतली पाहिजे. मित्रांनो, एखादं शहर, एखादं राज्य हे प्रगत आहे का अप्रगत आहे हे ओळखलं जातं त्या राज्याच्या तिजोरीवरून. आणि त्या राज्याची तिजोरी जर खिळखिळ झालेली असेल, कर्जबाजारी झालेली असेल, उत्पन्नाची साधनं नसतील, उत्पन्नाची साधनं कोणीतरी पळवत असेल तर त्या राज्याला काय अर्थ उरत नाही किंवा त्या राज्याच्या बाकी अवडंबरीय अस्तित्वाला काही अर्थ उरत नाही, अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, <clears throat> आपल्या मुंबईमधून आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र gujratला गेलेलं आपण सगळ्यांनी ऐकलंय.
त्यावर चर्चाही झाली होती. काही विरोधकांनी मी जाऊ देणार नाही, जाऊ देतो, कसं जाऊ देता वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी घडल्या. पण आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र गांधीनगरला गेलं आणि तिथं स्थापन झालं. गांधीनगरच्या गिफ्ट सिटीमध्ये स्थापन झाल्यानंतर gujratचं जे महत्व वाढलं. मला सांगा, आंतरराष्ट्रीय व्यवहार करणारं, आंतरराष्ट्रीय चलनाचं विनिमय करणारं, आंतरराष्ट्रीय सगळ्या आर्थिक घडामोडीचं प्रमुख केंद्र जर gujratमध्ये असेल आणि तेही गांधीनगरमध्ये असेल तर त्या राज्याचं महत्व वाढेल की नाही? त्या राज्याचा रोजगार वाढेल की नाही? त्या राज्याचं महसूल वाढेल की नाही? अहो, एक केंद्र आपल्या मुंबईमधून, जे की मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये 2006ला हे केंद्र, अशा पद्धतीचं केंद्र मुंबईत स्थापन करण्याचा निर्णय काँग्रेस सरकारच्या काळामध्ये घेण्यात आलेला होता. परंतु त्यानंतर सत्ता बदल झाला मित्रांनो, आणि आपलं मुंबईत होणारं हे आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र हे gujratमध्ये गांधीनगरला हलवण्यात आलं, स्थापन झालं, कामकाजही सुरू झाला. मी आपल्याला महत्वाची गोष्ट सांगणार आहे की 5 लाख लोकांना, पुन्हा हा आकडा आहे का, gujratमधल्या 5 लाख लोकांना या एका आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्राच्या माध्यमातून रोजगार मिळालाय. मला सांगा, 5 लाख लोकांना रोजगार देणारं, जगाचं लक्ष वेधून घेणारं, जगाच्या व्यवहाराचा विनिमय करणारं केंद्र जेव्हा मुंबईमधून gujratला जातं, गांधीनगरला जातं, तेव्हा मुंबईमध्ये उरतं काय? आपल्या मुंबईचा आत्मा, आपल्या मुंबईचं हृदय अशा पद्धतीनं कोणीतरी हिसकावून नेलं असेल, अशा पद्धतीनं कोणी त्याची चोरी केली असेल, बळजबरी केली असेल, आणि आपला महाराष्ट्र हे सगळं शांतपणे उघड्या डोळ्याने पाहत असेल तर महाराष्ट्रातल्या नेत्यांना, विरोधी पक्षाच्या नेत्यांना, या राज्यातल्या विद्वानांना, या राज्यातल्या विचारवंतांना, पत्रकारांना, तज्ज्ञांना, प्राध्यापकांना, डॉक्टर्सना काय म्हणायचं? या सगळ्यांची बुद्धी काय करते? कुठे आहेत सगळे ही लोक? एवढी मोठी गोष्ट राज्यामध्ये घडते आणि आपण मात्र त्यावर शांत आहोत. आता दुसरी गोष्ट पहा, काल gujratमध्येच, gujratच्या सुरत शहरामध्ये डायमंड फोर्स लिमिटेडचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं. म्हणजे हिरे बाजार जो आपला मुंबईचा होता, वांद्रा कुर्ला भागामध्ये चालणारा जो आपला हिरे बाजार होता, आंतरराष्ट्रीय दर्जाचा हिरे बाजार होता, ज्या हिरे बाजारामध्ये 1.5 लाख लोक काम करत होते, ज्या हिरे बाजारामध्ये अब्जावधी रुपयाची गुंतवणूक होती, ज्या हिरे बाजारातून महाराष्ट्राच्या सरकारला, मुंबईच्या महापालिकेला हजारो लाखो कोटी रुपयाचा महसूल मिळत होता, हा हिरे बाजार कुठे हलवला? तर gujrat मधल्या अहमदाबाद शहरामध्ये हा हिरे बाजार हलवला. आणि या हिरे बाजारात जे महत्व आहे ते महत्व सुद्धा gujratमध्ये गेलेलं आहे. मित्रांनो, डायमंड फोर्स लिमिटेड हा जो भाग आहे gujratमधला, किंवा ज्या पद्धतीचं एक भव्य असं व्यापारी संकुल, आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो व्यापारी संकुल, सुरत डायमंड फोर्सनं निर्माण केलं, ते संकुल इतकं आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे, म्हणजे जगामधलं ते सगळ्यात श्रेष्ठ आहे असं आपण मानतो. की संपूर्ण जगाचं हिऱ्याचं जर केंद्र कुठं होत असेल तर ते आता gujratमध्ये होतंय. पूर्वी ते मुंबईत होणार होतं आणि मुंबईमध्ये हिऱ्यांचा बाजार अत्यंत सुंदर पद्धतीने चालणार होता. त्याचा फायदा महाराष्ट्रातल्या सुमारे 1.5 लाख कामगारांना होणार होता. आणि आता 1.5 लाख कामगार म्हणजे 1.5 लाख कुटुंबांना त्याचा फायदा होणार होता. महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीमध्ये हजारो कोटी रुपयाचा महसूल येणार होता आणि मुंबई महापालिकेच्या तिजोरीमध्ये हजारो कोटी रुपयाचा टॅक्सही जमा होणार होता. परंतु अत्यंत बुद्धी लावून, डोकं लावून हे दोन अत्यंत महत्वाची केंद्र, एक आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र आणि दुसरा मुंबईचा हिरे बाजार, या दोन्ही गोष्टी gujrat लॉबीनं म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी, amitshah साहेब जे देशाचे गृहमंत्री यांनी देवेंद्र फडणवीसांच्या मदतीनं, म्हणजे devendrafadnavis या gujrat लॉबीच्या नेमकं काय कामाचे आहेत, तर या कामाचे ते आहेत. मुंबईमधल्या महत्वाच्या गोष्टी gujratच्या घशात घालण्यासाठी एक नेता महाराष्ट्रामध्ये हवा आहे gujrat लॉबीला, आणि ते काम devendrafadnavis अत्यंत चांगल्या पद्धतीने करतायत. आणि देवेंद्र फडणवीसांनी ही दोन्ही केंद्र, आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र आणि अशा पद्धतीचं दुसरा जो आपला हिरे बाजार होता, हे दोन्ही हिरे बाजार अगदी पद्धतशीरपणे gujratच्या घशात अलगदपणे नेऊन घातले आहेत किंवा समर्पितच केले आहेत जणू की gujratला. आणि याचीच बक्षीस नेहमी सातत्यानं gujrat लॉबी देवेंद्र फडणवीसांना देत राहते. देवेंद्र फडणवीसांची भारतीय जनता पार्टीच्या gujrat लॉबीच्या नेत्यांना जी गरज आहे ती गरज नेमकी या कामाची आहे. महाराष्ट्राला समजून घेतलं पाहिजे की gujrat हे राज्य पूर्वीपासून महाराष्ट्राचा द्वेष करतं, पूर्वीपासून त्यांना मुंबई हवी होती, आपण ती दिली नाही. 105 हुतात्मे झाले आपले, परंतु आपण मुंबई gujrat यांच्या घशामध्ये घातली नाही. त्याचा राग, त्याचं उट्ट, त्याची दुश्मनी अशा पद्धतीने महाराष्ट्रावर आणि मुंबईवर काढण्याचा प्रयत्न सध्या सुरू झालेला आहे. narendramodiंचं भाषण आपण काल ऐकलं का? ते असं म्हणाले की gujratची प्रगती झाली तरच भारताची प्रगती होईल. बघा, म्हणजे भारत हा gujratवर किती अवलंबून आहे.
भारतासारखा एक मोठा देश, भारतामध्ये असलेले असंख्य राज्य, भारतामध्ये असलेली असंख्य लोकसंख्या, भारतामध्ये असलेलं असंख्य ज्ञान, हे सगळं बाजूला पडलंय. आणि मोदींच्या दृष्टीने gujrat म्हणजे भारत झालाय आणि भारताच्या दृष्टीने मोदी म्हणजे भारत झालाय. देशात काय चाललंय नेमकं या गोष्टीकडे आपलं लक्ष नसतं. महाराष्ट्राच्या बाबतीत आपण बोलतोय. दोन महत्वाच्या गोष्टी महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये घडल्या. एक, वित्तीय केंद्र गांधीनगरला गेलं, हिरे बाजार सुरतला गेला. आणि मित्रांनो, नवसाल आता जेव्हा उजाडेल ना, नवसाल आपलं 2024, तेव्हा नव्या सालाच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणखीन महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का देणारी गोष्ट घडणार आहे. ती गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र बँकेचं विलिनीकरण. आपली जी बँक आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्र बँक या नावानं देशभरामध्ये पसरलेली, 2250 शाखा असलेली, 4000 कोटी रुपयाचा टर्नओव्हर किंवा व्यवहार असलेली, ताळेबंद असलेली, सुमारे 10,000 कर्मचारी ज्यामध्ये काम करतायत, अशी तुमच्या माझ्या सर्वांच्या जिव्हाळ्याची, महाराष्ट्राच्या अस्मितेची महाराष्ट्र बँक आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विलिनीकरण करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या उपसमितीने घेतला आहे आणि त्याची घोषणा उद्या 2 जानेवारीला होणार आहे. म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता संपवण्याचा प्रयत्न, महाराष्ट्राचं उत्पन्न संपवण्याचा प्रयत्न, महाराष्ट्र खिळखिळ करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे gujrat लॉबीचे दोन नेते पंतप्रधान narendramodi आणि amitshah हे devendrafadnavis यांच्या माध्यमातून करतायत. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या जनतेने प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून मी म्हटलंय, मुंबई गेली म्हणजे मुंबई का गेली म्हणतोय मी, उरलंय काय मुंबईमध्ये आता? महाराष्ट्राचं, आपलं संपूर्ण महाराष्ट्राचं एक अत्यंत महत्वाचं शहर, राजधानीचं शहर, आता तेवढंच मंत्रालय आणि विधान भवन, विधानसभा, सचिवालय एवढा कारभार मुंबईमध्ये उरलेला आहे. बाकी मुंबईचं जे अर्थकारण होतं, महाराष्ट्राच्या उत्पन्नाची जी प्रमुख साधनं होती, ही सगळी प्रमुख साधनं एक एक करून बाहेर पाठवण्याचं पूर्णपणे काम सुरू आहे. तेही gujratमध्ये पाठवण्याचं सुरू आहे. आणि या सर्व पाठवण्याच्या प्रक्रियेमधले प्रमुख हस्तक जे आहेत, प्रमुख डोकं ज्यांचं महाराष्ट्रामध्ये चालतं ते आहेत devendrafadnavis. आणि devendrafadnavis अशा पद्धतीनं महाराष्ट्र संपवत आहेत हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे. मी सुरुवातीला म्हणूनच म्हटले, मुंबई संपली, महाराष्ट्र संपणार. अरे मग उरणार काय? फक्त devendrafadnavis.
हेच महाराष्ट्रामध्ये उरणार आहे. त्यांचं राजकारण महाराष्ट्रामध्ये उरणार आहे, त्यांची भाषणं महाराष्ट्रामध्ये उरणार आहेत, त्यांची सरकारं महाराष्ट्रामध्ये उरणार आहेत, त्यांच्या फोडाफोड्या महाराष्ट्रामध्ये उरणार आहेत. परंतु महाराष्ट्राचा आत्मा, महाराष्ट्राची शक्ती, महाराष्ट्राची ताकद, महाराष्ट्राचं जे वैभव आहे हे संपूर्ण वैभव नष्ट होत आहे मित्रांनो. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने या गोष्टीकडे जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे. राजकारण जाऊ द्या चुलीत, तुम्ही ते सोडून द्या, पण महाराष्ट्राचं काय नुकसान होतंय आणि महाराष्ट्राचं नुकसान कोण करतोय याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असलं पाहिजे. आणि केवळ लक्ष असून चालणार नाही, तर त्याला रोखण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे. उगाच बोलतो आम्ही आमचा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा महाराष्ट्र आहे, उगाच बोलतो. परंतु प्रत्यक्षात कृतीला मात्र आपण पुढे येत नाही. आपल्या हातामध्ये आपल्याला कुणी कसल्या गोळ्या खाऊ घातल्यात गुंगीच्या माहीत नाही, आपण कुठल्या नशेत आहोत हेही माहीत नाही, आपल्या डोळ्यावर कसली धुंदी चढली आहे हेही माहीत नाही. आपण आपलं लक्ष आपल्या राज्याच्या हिताच्या, आर्थिक कल्याणाच्या, आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्याच्या गोष्टीकडे आपण पाहत नाही. आपण आरत्या पंचारत्या करीत राहतो किंवा कुठल्या तरी एखाद्या चुकीच्या गोष्टीकडे आपलं लक्ष वेधलं जातं आणि मूळ विषयाकडून आपल्याला बाजूला करण्याचा प्रयत्न केला जातो. आपलं लक्ष जेव्हा मूळ विषयाकडून बाजूला होतं तेव्हा अशी आंतरराष्ट्रीय केंद्र, अशा महत्वाच्या महाराष्ट्रातल्या गोष्टी gujratमध्ये पळवल्या जातात आणि तरीही या महाराष्ट्राला त्याचं काही वाटत नाही. याचा अर्थ काय आहे नेमका मित्रांनो? महाराष्ट्राला कोणाची दिष्ट लागलेली आहे? महाराष्ट्र का काळवंडलाय? महाराष्ट्राचा स्वाभिमान कुठे गेलाय? महाराष्ट्राचा अभिमान कुठे गेलाय? महाराष्ट्राच्या अंगातलं सळसळचं रक्त असं थंड का पडलंय? महाराष्ट्र या सगळ्या गोष्टीसाठी पेटून का उठत नाही? महाराष्ट्र महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी का जागा होत नाही? हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. अहो, राजकारण आपण सतत नाही करायचं आहे, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करायचा आहे. जो महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतो महाराष्ट्र त्या व्यक्तीला घडवत असतो. आपण आता आपल्या मातीची नाळ तोडत चाललेलो आहोत. आपण आपल्या अस्मितेला सुद्धा आता बाजारात विकायला निघालेलो आहोत. या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत मित्रांनो. मुंबईतून बाहेर गेलेलं, गांधीनगरला गेलेलं आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र, मुंबईतून अहमदाबादला गेलेला हिरे बाजार आणि महाराष्ट्र बँकेचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये होत असलेलं विलीनीकरण, या तिन्ही गोष्टी महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहेत. म्हणून मी म्हटलंय, मुंबई संपली, महाराष्ट्र संपतोय, उरताय फक्त देवेंद्र पंत फडणवीस. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.